पुढे पुढे आकडे पप्पू याला आकडे पा वासरूचे करण झलक पा, झलक पा वासराची.
एक नंबर.
हा
मित्रांनो, वासरू बघा, एकदम शेपी बघा.
पा वासरू. या इकडे, या पुढे या. काय नाव सांगा, सांगा तुमचं नाव.
सुनील निवृत्ती गांगुर्डे,
सुनील नेवरती गांगुडे.
सुरेश गांगुर्डे.
गावाचं नाव?
दरसवाडी,
दरसवाडीचे आहे ते.
बरोबर.
दरसवाडी म्हणजे नांदगावकडे आले का?
चांदवड, चांदवड,
चांदवड दरसवाडी.
चांदवड.
चांदवड तालुका.
त्यांना वस्तू पटलेली आहे आणि त्यांना आपण बोनीच्या टायमाला देणार आहे, जमवून देणार.
हो हो, देऊन टाकायचं आपल्याला 100 टक्का.
द्या बरं नोट. 31,000 रुपये.
व्यवस्थित आता.
तुम्ही सांगा बंधू, तुमचं नाव काय सांगा?
एकनाथ ठाकरे, उर्दूळ.
उर्दूळचे आहे ते एकनाथ ठाकरे.
एकनाथ ठाकरे. बरोबर.
आपण त्यांना एकनाथ ठाकरेंना देणार म्हणजे देणार वस्तू जमवून.
100 टक्का.
हा, वस्तू पण चांगली काढलेली त्यांनी. वासरू 7 महिन्याचं वासरू आहे फक्त. पुढे पुढे होणार रे, पुढे होणार वासरू.
6-7 महिन्याचा वासरू आहे बघा मित्रांनो.
बरं बोला बरं दादा.
12,000.
12,000ला मागताय, मागू द्या, काही अडचण नाहीये.
मागू द्या, मागू द्या.
जो कमी मागतो तोच घेतो.
तो घेत.
दादा हे ज्या जर घ्यायचं असेल तर हिशोबाना मग, असं काही पण नका मागू. तुम्हाला मनापासून द्यायचं आहे.
तुम्ही त्या व्यवस्थित
तुम्ही व्यवस्थित सांगा, मी जवळ येणार. फक्त बोवणी तुमच्या हाताची आहे. मला बोवणीला मुद्दा जरी झालं तर मी करून घेणारा माणूस आहे.
आम्ही तुमच्या नावावर चालून एवढं लांब चाळीसगाव म्हणलं,
युट्यूब बघून आलेले, नावावर आलेले आहे ते.
बरोबर बरोबर.
युट्यूब पाहून आलो आम्ही.
हा बरं बोला बरं. जर घ्यायचं असेल तर हिशोबाना मागा.
15,000.
असं 15,000ला मागणी झालेली आहे.
15,000ला.
बरं घ्यायचं आहे बंधू तुम्हाला 26,000 रुपयाला वासरू घेता.
नाही, याच्यावर शेवट फायनल 15च्या वर.
बरं कितीला घेता? अहो आता हे 15 आणि 16,000चा वासरू भेटणार आहे का तुम्हाला? वस्तू बघा, वस्तू बघा अगोदर, वस्तू बघा.
फुल करंट वासरू.
हा शेळीच्या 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 किमतीत आहे, फक्त शेळीच्या किमतीत आहे.
करंट आहे पण मग बच्चे आहे ना.
आणि वासरू 100% शर्यतीला चालणार म्हणजे चालणार, आपला शब्द आहे.
100 टक्का. बरोबर.
हा
आम्ही ते शर्यतीला नाही न्यायचं आम्हाला.
तुम्हाला घरासाठी नाही, ऍक्टिव्ह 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 आहे.
हा, आवाज शर्यत नाही.
त्याच्या भेंडी बघा, भेंडी आतापासून भेंडी बघा तिची, तिची भेंडी बघा. हा भेंडी बघा, त्याचा खांदा बघा अगोदर पहिले, मग सांगा. कारण निकोप हे फक्त 6 महिन्याचं वासरू आहे, 6 महिन्याचं वासरू आहे.
किती महिन्याचे सेडे? किती महिन्याचे? फक्त 6 महिन्याचे, एकदम चपड आहे. बरोबर.
आतापासून करण बघा वासराला.
एक नंबर आहे.
निकोप आहे निकोप, कुठं गोम नाही, बट्टा नाही, भोवरा नाही वासराला.
हो ना.
हा देणार त्यांना जमून आपण, ठाकरे साहेबांना देणार जमून, त्यांनी फक्त घेणारा पाहिजे. या पुढे या, या पुढे या दादा. हे बघा, तुमची इच्छा आहे मला 15 पाहिजे, माझी इच्छा आहे मला 26 पाहिजे.
ते झालं तुमचं.
हे वार दोघांचा जर भरोश्यावर झाला तर यावर होतो. हा फक्त वस्तू चांगली, वस्तू पटली ना तर मग 1000 2000 बघायचं नाही.
वस्तू पण आहे ना दादा, मोठा घ्या मग. बरं बोला बरं.
नाही, याच्यावर नाही.
म्हणजे फसके काय म्हणून?
माईक सोडून चालणार असतो, माईक सोडून चालणार
नाही, फसले नाही.
अहो
सांगून मोकळं
असं
15ला आणि
झालं असं त्या.
असं व्हिडिओ आणू शकलं
20,000ला मला तरी भेटला असेल का वासरू? हा घेता कितीला?
नाही, जाऊ दे मग, चालेल. मी सांगितलं ना फायनल.
घेते कितीला एवढं बोला.
15 15 फायनल सांगितलं.
15,000चं. बरं 26,000 बोललो मी, 25,000. बरं कितीला घेतो दादा? ए अंक्या, अंक्या, ए इकडे आकार बरं.
बोला ना.
द्या बहुनीच टाइम आहे उद्या ना.
मग म्हणून त्यांना म्हणतोय मी ते 15-16 करताय, मागू द्या.
बरं दादा, काय सांगितलं तुम्ही? फोन ठेवा बरं.
आहे ना.
पैसे दादा.
हा.
बघा तिकडं थाप झालेली आहे. आपल्या लहान वासरापासून सुरुवात करायची आपल्याला. जर घ्यायचं असेल तर हिशोबानं मागा.
दादा बोला बरं एक शब्द तुम्ही.
हा अहो असं नका मागो ठाकरे साहेब.
घेणार कोण आहे? हात द्या बरं दादा, हात काढा बरं.
हा वस्तू मागा. मी त्यांना 26,000 बोललो, 26 ते 25,000 बोललो.
नाही, 26-25 ला घेत नाही दादा.
बाजीक मत करा.
हे शुभ आकडा 21,000 रुपये.
नाही कस का कोणत्या हिशोबाने देणार?
जाऊ द्या ठोका, द्या जाऊ द्या दादा.
अरे घाबरू नका, अहो घाबरू नका. बरं काय दादा?
मग घाबरायचं नाही. आपल्याला
हा
हो, वस्तू एक करंटचा आहे दादा.
परवडलं तर आपण घेऊ ना, तुम्हाला परवडलं तुम्ही द्याशाल.
मी काय म्हणतो, वस्तू पाहून मागा, वस्तू पाहून मागा, वस्तूचे पैसे.
नाही माल आहे ना दादा. दादा बच्चेचे पैसे हो मग.
वस्तू आहे ना दादा. अंगठी सोन्याची अंगठी एवढी देते, सोन्याची अंगठी नाजूकच असते, नाजूकला पैसे द्यावे लागतं आपल्याला.
सगळं बरोबर आहे, सगळं घालायचं.
वरे पुढे वरे वासरू रे, वर पुढे वासरू.
अहो तंगडच नका तुम्ही, आम्हाला तांग्याला नाही न्यायचं तो.
हा मग, हा मग 16,000ला मागताय,
का आलं तुम्ही त्याला ते घेऊन राहिले.
मागू द्या मग.
मागू द्या. बरं 26,000, 25,000. बरं केवढ्याला घेता दादा?
नाही, याच्यावरती 16,000 बस फायनल.
घेता केवढ्याला? वस्तू पाहून मागा, वस्तू पाहून, फक्त वस्तू बघा.
नाही नाही, वस्त वस्त पाहूनच आम्ही किंमत केली.
हा करा नाही वासराला.
तुम्हाला सांगितलं, तुम्ही किती करंट दाखवला तर आम्हाला तो खेळायला न्यायचं नाहीये.
16,000ला मागताय.
बर बर तुम्ही खेळायला नाही, घरासाठी घेताय ते.
हो, आम्हाला फक्त एक शो म्हणून न्यायचंय घरापुढं.
बरं ठीक आहे, काय अडचण नाही आहे. बरं तुमचे 16 कोटे, माझे 25 कोटे. जर मनापासून जर घ्यायचा असेल, बोनी तुमच्या हाताची आहे. जर घ्यायचा तर एकच शब्द बोला का याच्यावर आम्हाला चालणार नाही, मला पटलं तर हो म्हणाल.
16च्या वर नाही, 16च्या वर
हा अगोदर तर 15,000च्या वर न होते म्हणत, आता 16 केले ते म्हणे आता 15च्या वर घ्यायचं
नाही. आता मग आता 1000 रुपये म्हणलं, आता एवढं यायचं नाही.
अहो हिशोबान मागाव दादा, एवढे फुकट नाही.
नाही. हा हा आणि आज कोणाचे काही बोलेर कोणी, काही कोणी, काही काय रकाम द्यायचा.
बरं द्या बरं हात, हात काढा बरं दादा.
ही फक्त बोनी करायचं, फक्त बोनी करायची इकडे.
ऐका, मी
हा
एक शब्द बोलून द्या.
त्यांना 21 बोललो होतो, पण ते नाही म्हणून राहिले.
हा
शुभ आकडा बोलल मी आता, थाप मारावं लागेल फक्त.
बर मी काय म्हणतो, त्यांना पटलं हो म्हणतील,
हा एक
नाही, मला
मला पटलं. हे बघा दादा 2 मिनिटं ऐकून घ्या, वासरू थोड्यासाठी सोडू नका.
मिनिट ऐका दादा. हा दादा फक्त आहे ना, हे फक्त हे तुम्ही शिजवाल, तुम्हीच खाऊन द्या आता.
तुम्हाला सांगतो फक्त बोनी तुमच्या हाताची आहे म्हणून.
हे 18,500 रुपयाला बरं ठोका आता, जाऊ दे ठोका.
नाही हो नाही हो, आता तूच एकवीस बोलला.
नाही आता द्या जाऊ, नाही द्या जाऊ द्या आता. नाही म्हणून राहिले 21,000 रुपयाला द्या जाऊ द्या, द्या जाऊ द्या ठोका.
वस्तू बी ना, वस्तू बी ना. नाही रे नाही रे, हा
हा द्या जाऊ द्या, बावणी करायची फक्त.
हो, नाही नाही बरं का.
बोनी करायची म्हणूनच हा विषय.
द्या जाऊ द्या. अरे ऐका तुम्ही, नाही नाही नका सांगू दादा.
नाही हो. भाडं 3,000 रुपये भाडं आहे
बरं दादा
अरे भाडं
गाडी.
हे बघा, इकडनं गाडी आलेली आहे, तुम्हाला 1000 सोडून देणार चांदवडला.
लग्न केलं लय खर्च लागतो मग.
किती मी सांगतो ना तुम्हाला, मला 1000 रुपये द्या, मी सोडून देणार चांदवडपर्यंत. बस, अजून काय सांगू?
16,000 फायनल सांगितले पा.
बापरे, आता आमचा माणूस आहे का तो?
तुम्हाला काय काय आम्ही काय दलाली का?
बरं, धन्यवाद करतो आपण. 16ला आणि 18ला देत नाही भाऊ. बरं, या फिरून या. तुम्हाला असं वाटतंय का बाई मुद्दा नाही करताय म्हणून? बोला, वस्तू पण आहे ना. बापरे, वस्तू आहे ना दादा. हे बघा, टांग्यासाठी नाही, वासरू मनापासून तुम्हाला द्यायचं होतं, पण तुम्ही घेणारे नाहीये. तुम्हाला मनापासून वासरू द्यायचं होतं.
17 2,000.
पुढे पुढे वर रे वासरू रे, आगला ये ना.
नाही, वासरू करंट आहे, एक नंबर करंट आहे.
कुठे गेले पोरं? ए अंजय, ये ना रे.
रेल्वेमध्ये येणार आहे. एक नंबर आहे ना.
हा, पण आता काय लोकांना पारख नाहीये.
7 महिना नाही रे,
आपल्याला मनापासून ते नावावर आले म्हणून त्यांनी आपल्याला सांगितलं, नावावर आलेले म्हणून आपल्याला मनापासून.
7 महिना आहे, त्यातही 7 महिना नाही रे फक्त.
करून टाका, करून टाका.
हा, मग त्यांना तेच बोललोय भाऊ.
दादा ओपन तुमचा तो तीस राहील, तो खाऊन गेला असं होऊन जातं इथे.
हा, असा विषय. द्या नोट द्या.
काही एवढा अंतर नाही तुमचा.
अरे जवळ आहे, काय करून घे.
हा, जवळ आहे, करून घ्या.
काहीच नाही हो, 100 किलो कांदे विकून जाता 18 आणि 18,500 रुपयाला.
नाही हो, कांदे 1000
नाही ना,
हा,
1200
आता भाव
काय सांगायचं
राहिले. अहो पावडरीच तेवढे होऊ राहिले, आता
वस्तू आवडले
भाव तरी.
काय सांगा तुम्हाला.
तुम्हाला, वस्तू आवडले तर पाहायचं नाही, किरकोळ गोष्टी एवढं.
हा, द्या नोट द्या. फक्त हो म्हणा, फक्त बोनी तुमच्या हाताची म्हणून. खरंच सांगतो ठाकरे साहेब, हे आम्हाला घ्यायला नाहीये, पण आता सगळ्यांनी सांगितलं, हे फक्त 21,000 सांगत होतो.
इथं काय दलाल गबाल कोणीच नाही, कोणी विषय नाही.
हा, आण रे वासरू इकडे, आण रे, आणि इकडे वासरू.
आम्ही दाला दाला उभं करते नाही, आम्हाला चालते नाही.
वस्तू चांगली आहे, त्याच्यामुळे कोणी बी तुम्हाला तोच सल्ला देईल की बा तुम्ही थोड्यासाठी व्यवहार कॅन्सल करू नका.
हा हा, मारायची थाप मनापासून ठाकरे साहेब.
16,000.
अहो ते 16 17 सोडून द्या, सोडून द्या 16 आणि 17.
जाऊ जाऊ द्या, तुम्हाला कधी पाहायला भेटेल, ही वस्तू तरी पाहायला भेटेल.
म्हणून म्हणतोय तुम्हाला मनापासून खरंच द्यायचं आहे मला, खरंच मनापासून
तुम्हाला 3000 भाडं सांगू राहिले,
म्हातारा
तुम्हाला द्यायचं आहे.
1000 मध्ये वस्तू गाडी पडेल तुम्हाला.
तुम्ही जर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही हिशोबाने मागा, मी देणार तुम्हाला. तेवढी किसकिस नका करू, घ्यायचं असेल तर मनापासून. हा बोला. बरं 21,000. बरं कितीला घ्यायचा?
नाही फायनल सांगेल.
करून 500 देतो पण.
अहो असं काय म्हणताय राजे, 16.5ला मागताय ते.
16.5ला मागताय. थोडासा व्यवहार राहिला फक्त.
त्यांची इच्छा आहे घ्यायची, इच्छा फार आहे, पण ते बोवणीच्या वेळेस
हो ना, हो ना.
लय दादा जवळ येऊन गेले ना गंमत.
आहे ना.
हा,
हा, मग तेच म्हणतो मी.
चला बोला पटके, आज इतका टाइम नाही लागत हो व्यवहाराला.
सांगितलं ना.
जाऊ तेवढे असते ना.
सांगा.
टोका शेठ 18 शंभरला चला.
द्या 18ला द्या.
द्या 18 शंभरला टोका चला.
हा, काय म्हणता?
नाही म्हणता ते 18ला.
असं आहे का? बरं, बोला बरं, या पुढे या. चला जाऊ द्या, तुम्ही तुमच्या हाताने सांगून द्या, मी थाप मारतो, जाऊ द्या.
एक शब्द बोलून द्या तुम्ही आता शेवटला, पटेल तर देतील.
हाताची जाऊ ते जाऊ द्या, ते 16.5 आणि 16 नका सांगू.
16.5 फायनल.
नाही, असं नका म्हणू, मग मग असं नका म्हणू.
नाही, असं नाही, बरोबर आहे.
ठाकरे, फक्त द्यायचं आहे तुम्हाला मनापासून.
16.5 फायनल.
पण तुम्ही आता किती?
राऊंड फिगर करा हो शेड, राऊंड फिगर करा, जाऊ द्या.
1700.
मग काय करता दादा, मारा.
काय फायदा? हा, 18 तुम्ही म्हणताय, 1700
ते बी लांबून आले जरा, ते विचार करा, चॅनलच्या माध्यमातून आले ते.
भाडं आहे आम्हाला, बाकी काही नाही.
म्हणताय.
लिहा 1700 करा, जाऊ द्या.
का 1700?
बोलले ते युट्यूब वाले, बोलले ते
जाऊ द्या, काय करता, द्या द्या हो, लांबून आले त्यांना बी.
1700ला.
हा द्या, मारा, द्या हो सेठ, मारा,
बर ठीक आहे, दिला, जाऊ द्या बरोबर.
जाऊ जाऊ द्या
जाऊ दे तिकडे काय.
कोणी आला ना बाहेर तर तिला 18ला 20ला बी घेऊन गेले लोक, पाहत नाही आता 2000ला.
21,000, 21,000ची थाप आहे, 17,100ला दिलेला आहे. नाव सांगा तुमचं,
बरोबर, काय टेन्शन.
टाइम आहे.
नाव सांगा.
नाव सांगा आपल्याला.
बोनीचा टाइम आहे म्हणून म्हटलं, चला जाऊ द्या.
उभे राहा इथं, उभे राहा दादा, इथं उभे राहा.
तू उभे राहा, उभे राहा तिकडनं, राहा तिकडनं उभे.
नाव काय आपल्याला?
नाव सांगा.
सुनील निवृत्ती गंगरोडे.
बरोबर.
सुनील नेवरती गांगुर्डे.
गांगुर्डे,
नाव, गावाचं नाव सांगा.
दरसवाडी, चांदवड.
दरसवाडी, चांदवड.
दरसवाडी, चांदवड तालुका आहे, जिल्हा नाशिक आहे.
बरोबर.
त्यांचं मन नाराज झाला होता, पण भावनीच्या वेळेस 1700ला देऊन टाकलेला मनापासून.
हो हो, देऊन टाकला आपण. बरोबर
17,100 लागा.
हो, द्या पैसे.
बरोबर. दादा आपलं नाव सांगा एकदा.
एकनाथ ठाकरे, उर्दूळ,
करतो.
एकनाथ ठाकरे, उर्दू, चांदवड.
चांदवड.
चालेल.